तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
हे ही असली ताराची घासणी दे का मला नवीन एक.
तारची घासणी मी वापरत नाही.
वापरत नाही?
हम्म.
मला द्यायची नाही ती सांगते तू.
नाहीच तर वापरतच नाही मी.
आणि ही कुठनं आली? वापरत नाही, ही कुठनं आली?
वर्षात नाही एखादी लागती कधीतरी म्हणून आणून ठेवलेली असते. मी खरंच वापरत नाही. ड्रमही पाण्याची घासायला आहे म्हणून आणून ठेवलेली.
मी भांडी घासतोय म्हणून मला द्यायची नाही ते असं म्हण की तू सरळ.
ना नाही वापरत मी. तुम्ही किती आजपर्यंत आणलंय हे जेवण लक्षात आणा तुम्ही.
लय वेळा आणून दिले ते तुला ताराच्या असल्या घासण्या बाजारात मी लय वेळा.
लय वेळा म्हणजे आता लग्न झालंय आपलं, 17 वर्ष होऊन गेली.
गेली परपंच करणारी चिकाटीची,
17 वर्षात ना काय काय
परपंच करणारी चिकाटीची गेली म्हणलं लय.
मग चिकाटीने प्रपंच केलायच मी, लक्षात राहू द्या.
हा होय होय होय, घर बीर बांधलं म्हण की.
हा, मी 2 महिने नाही नाही ह्या 2-3 महिन्यात मी भांडी घासत नाही, तर तुम्ही साबण किती उडवली?
किती उडवली? अगं मी नवीन आहे, मला काय जमतंय का लगेच भांडी घासायला?
मग काय साबण ओतून द्यायचा असतो का? फासायचा असतो काय नुसतं भांड्याला घासायचं असतं रग देऊन?
ओतून द्यायचा नसतो काय नसतो. हम्म. परत म्हणशील घर बी मीच बांधलंय.
मग मीच बांधलंय.
होय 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 होय.
चिकाटीनं मी प्रपंच केला तुमचा, म्हणून इकडे घराकडे पैसे राहिले, नाहीतर काय?
पैसे चालू केलं, चॅनेल चालू करायला केलं, सगळं झालं.
मग काय
पहिलं बोलायचं सुद्धा येत नव्हतं हिला चॅनेलवर.
नो.
हिला गावाकडची वाटवर आम्ही पहिल्यांदा म्हणलं गावाकडची वाट चॅनल चालू करायचं आहे, व्हिडिओ आपल्याला करावं लागतील. म्हणून मी शूटिंग काढायला गेलो, हिला पहिल्यांदा शेवग्याची भाजी करायला लावली. तर शेवग्याची भाजीमध्ये मी त्याला सांगायचं बोलायचं कसं, तर अशी माझ्याकडे बघायची, हां कट करा कट करा कट करा, अजून एकदा सांगा काय बोलायचं. मग मी तिला म्हणलं अगं तू भाजी करताना काय काय टाकते ती तर बोल तरी की.
<laughs>
मग त त प प प प प प हिला बोलाय ना, हिला तुला बोलायलाच येईना.
नाही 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 नाही, एवढं नाही, एवढं नाही, खोटं खोटं बोल नका.
मग मी काय केलं बघा, सुरुवातीचा व्हिडिओ बघा गावाकडची वाटवर, हिच्या शेजारी मी बसलो आणि मग मी बोलायला लागलो आणि मग ही नुसतं ती करायला लागली.
तर तर मग नाही केलं मी.
मग हिला थोडी भीड मेल्यावर हळूहळू हळू बोलायला यायला लागली. हिला बोलायला सुद्धा येत नव्हतं. आणि मग ती मी माझ्या माझ्या हे शक्तीनं घर बांधलंय, माझ्या माझ्या परपंचाच्या चिकाटीनं घर बांधलंय.
मी चॅनलचा विषय नाही, प्रपंचाची चिकाटी ठेवली म्हणले मी.
हिचं बोलणं असं आहे. हा बोलायला सुद्धा येत नव्हतं हिला.
मी प्रपंचात चिकाटीने केलाय. नव्हतं येत, मग काय, आता येतंय, आता येतंय.
हा आता येतंय. ती बोलायला सुद्धा मी शिकवलं तुला चॅनेलवर, बोलायला तर येत होतं का तुला?
काय काय शिकवलं तुम्ही? काय शिकवलं तुम्ही?
लागली सांगायला. काय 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 देवा पांडुरंगा, हा नवरा गरीब लागला का तुला?
होय होय, कोण म्हणेल गरीब? सैतान आहे नुसतं सैतान.
गरीब होय, सैतान आहे सैतान.
मग गरीब लागलं.
गरीब नवरा लागल्यामुळं तुझं लागलं हे करायला.
होय होय,
दिसतंय लोकांना कोण सैतान आणि कोण काय आहे ते.
ती त्यांना माहिती आहे, नाविलाज आहे माझा, मला भांडी घासायला जमत नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही का तुमचं लय आता हे दाखवायला लागला?
काय दाखवायला लागलो मी?
मग काय म्हणे बघ दिसतंय.
इकडे बघा, खऱ्या खऱ्या इकडे बघा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, इकडे बघा.
हा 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 बोल. हा,
खऱ्या मनापासून सांगा, तुम्ही ह्याच्या आधी भांडी कधी घासली होती का? मी घासायला लावली होती का माझ्या हाताला व्हायच्या आधी?
ह्याच्या आधी मी कधीच भांडी घासलेली नाही ती.
हा, मग काय लागलं सांगायला आता सायता नाही म्हणून घेतलं की मी वधवून तुमच्याकडं खरे की खोटं ते बसा तसंच.
काय अगं तुला लागलंय, तुला त्रास होऊ नये म्हणून माझ्या जीवाचा आटापिटा करू करू गड करू करू मी भांडी घासतोय.
मग मी मान्य करते की ती, पण मग तुम्ही काय सांगला?
हा हा, मग दुसरं असतं तर कोणी घासलं नसतं.
मग काय केलं असतं?
जा म्हणलं असतं तुझ्या तुझ्या माहेरला.
मग माझ्या बाहेरची मला ठेवून घेत होती, तुम्ही का ठेवलं नाही?
मी नाही ना म्हणलो तसा, मी तसा वाईट नाही ना. मी तुला म्हणलं इथंच राहा, जाऊ नको, असं झालंय. आ
<laughs>
मी तसा नाही, ही सगळ्यांना समजलं असेल बरं का.
हम्म.
हा, सगळ्यांना समजलं असणार. इतकी कारी बाई, इतकी आगस्थळी बाई तुझ्यासारखी कुठं सुद्धा बघितली नाही, कुणी सुद्धा तक्रारी सांगत नाही.
हम्म.
मी विचारतो पाहायला बाकीच्यांच्या बाया, बाकीच्यांचं गडी काय कसं बोलत नाही, तो गपचूप असते तर सगळं. माय, ही तर इतकी आगस्थळी आणि इतकी कार्य आहे, छान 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 नाचते नुसती.
हम्म.
हा, पण मला खरंच कळ, बाया लय शांत असते त्या बाहेरच्या. गप बसली तू सुद्धा, म्हणजे तुला हे मान्य आहे, तुला हे मान्य आहे, तुला हे मान्य आहे.
मी मान्य नाही, मला मला मान्य नाही. सगळी सगळी हे आहेत का पुरुष मंडळ आहेत का, त्यांनी कमेंट करून सांगा की तुमच्या बायका शांत बसतात का? घरचा बॉस आहे ना, घरचा बॉस ही बाईच असते, लक्षात राहू द्या. सगळ्या पुरुष मंडळींनी कमेंट करून सांगा.
अगं बिचार गडी कोण करणार मग, तू तशी हाय जागा स्थळी.
महिला मला चुकीच्या कमेंट करणार आहेत. महिला. मी असू द्या की, मी असू द्या, पण त्यांच्या घरचे पुरुष मंडळींनी सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा की महिला बॉस घराची असती.
हा बॉस
हा, असती म्हणजे असती.
ठीक आहे, बॉस असल्यामुळे आम्हाला ही कामं करायची आले ते
मग काय, मी बॉस असल्यामुळे कामं करायची वेळ आलेली नाही. मी आताच तुम्हाला तुमच्याकडून काढून घेतलेला आहे.
नाही. मी तर म्हणलंय की हात मोडल्यामुळे मी करते, मी
मग तुम्ही परत परत असा विषय अल्टापलटी अल्टापलटी करता.
आलतापलटी करत नाही ग, पण तुला मी सांगितलं
मग काय, मी कधीच कामं तुम्हाला घरातली लावलेली नाही, तेवढं लक्षात राहू द्या.
आणि माझ्या मनानेच करतोय मी, तू काय मला सांगितलेलं नाही ते.
मी तुमच्या बरोबरीनं, ऐका ऐका, तुमच्या बरोबरीने मी रानातलं काम करून दिवस उगवल्यापासून मावळेपर्यंत घरातली कामं मी माझी मी सगळी करत होते.
हा
मग आता का पलटी मारता तुम्ही?
करत होती, पण तू काम कमी आणि खालवा जास्त करते.
कारण तुम्ही बसता आणि मी एकटीच काम करत असती. मग जी काम करतं तीच बोलतं.
कोण लोकांना दिसतंय माझ्या हातात कॅमेरा असतो, तू काम करत असते, लोकांना वाटतो तूच काम करते.
हम्म. हम्म.
पण कॅमेरा म्हणून सुद्धा कॅमेरा बंद पडल्यावर काम लय करतो.
म्हणजे दाखवायचं तुमचं काम.
दाखवायचं काम म्हणजे त्यांना ते दिसत नाही ना, त्याच्यामुळं माझ्यावर सगळं हे झालंय ग.
काय झालंय?
मी वाईट ठरलोय, मी विलन ठरलोय आज पतूर चॅनल मध्ये.
हम्म.
नाहीतर मी तुझ्या हातात जर कॅमेरा दिला असता, मी काम जर करताना जर दाखवलं असतं ना, तर लोक म्हणले असते, अहो दादा किती काम करताय ते, खरंच खरंच.
हम्म.
पण तुझं तुझं वाहवा व्हावी म्हणून मी कॅमेरा हातात धरला, लक्षात राहू कधी.
जाऊ दे, तुम्ही काय ऐकून घेणार आहे का? तुम्ही तुमचंच खरं करणार आहे.
आज पतूर तू मला बोलून दिलंय का कधी?
नाही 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 नाही, तुम्ही मला कधी बोलू दिलं नाही, एवढं लक्षात राहू द्या.
अवघड आहे देवा पांडुरंगा, अवघड आहे. काय भाजी करणार आहे आता? मला चुरमुर की ओ दिलं खायला हे ना, म्हणले आज खावा, आज तुम्ही चुरमुर खावा. चुरमुर काय ते चुरमुर, चिवडा, चिवडा ते चुरमुर असते, चुरमुऱ्याचा चिवडा असतो चुरमुऱ्याचं. आज माझी रात्र अशी नाशी जाणार, नुसतं चुरमुर खाल्लं मी. आणि आता मी जेवण म्हणलं मला नको करायला, तुला त्रास होतोय ना. तर आता ही म्हणली हा मी भात करून खातो, तांदूळ काढला बघितला, दाव दाव दाव.
नाही, मी काढलाय तांदूळ.
हा आता ही मस्तपैकी तुम्हाला सांगतो तसला भात वेगळाच, काय नाव त्याचं घेतलं कुणाष्ट देवालाच माहिती. मी म्हणलं मला काय बनवू नको म्हणलं भात. आता ही इतकी खुश आहे ती तिघ जण की नावच काढणार का, तर मला जेवायचं नाही. मला जेवायचं असतं म्हणजे भाकर लागते. मी तर त्या दिवशी जेवायचं नाही म्हणलं, भूक नाही म्हणलं की हा ह्यांचं म्हणून एवढा आबाळ, एवढा आनंद गगनात मायना, हसू गालात लपून राहीना, असं ह्यांचं होतं का. कारण की ह्यांना काय भाताचं वेगवेगळं वेगवेगळं पदार्थ ह्यांना बनवायचं असते.
अहो तुम्ही काय बोलताय त्याचं, तुम्ही काय बोलताय हे तुमची तुम्हाला तर कळतंय का?
कळतंय की.
काय कळतंय?
ज्या टायमाला मला भूक नसते का त्या टायमाला तुम्ही किती खुश असता.
हा, तुम्ही काय म्हणला आधी माहितीये का?
हा
मला चिरमुरं खाऊ घातलं आणि ह्यांनी भात कराय काढला आणि पुन्हा म्हणताय की मला भूक नसते.
हा,
म्हणजे अहो तुमची तुम्हाला तरी आहे का ताळमेळ आहे का बोलण्याचा?
आई ताळमेळ हाय मला बोलण्याचा.
मग
मी काय म्हणलं, ती म्हणली मला आता हात दुखायला लागला, म्हणली का नाही मागा तू दुखतोय का नाही?
मग दुखतोय ना.
मग मी म्हणलं असू दे, मी चुरमुर खाऊन दिवस काढतो, तसं काय तू टेन्शन घेऊ नको, तू काय भाकरी बनवू नको.
हा,
मग मी चुरमुर खाल्लं.
मग आमच्या बरोबर भात खायचा ती का भात?
आता भात भात मला आवडत नाही ना, तुला माहित आहे.
मग हा तुम्हाला आवडत नाही तर तुमचा प्रश्न आहे, आम्ही काय करू?
काय करू, बोलून उपयोग नाही, जाऊ दे, काय असेल ते असेल.
मग
मित्रांनो तर चालू आहे तुमच्या देखतच आहे. कमेंट करायला विसरू नका, मी सगळ्या कमेंट वाचणार आहे आजच्या. सगळ्यांना मला जेवढे जेवढी चांगली कमेंट करते ती त्यांना मी लाईक करणार आहे.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ऐक,
नाही, जेवढं चांगलं तुमच्यासाठी कमेंट येते का तेवढ्यांना तुम्ही लाईक करणार आहे, बरोबर आहे का?
हा हा हा, तेवढं नाही, सगळं वाचणार आहे.
आणि तेवढंच वाचणार आहे. जेव्हा माझ्यासाठी येणारे कमेंट तुम्ही बघणार बी नाही आणि वाचणार बी नाही.
मग तुझ्यासाठी जे चांगलं कमेंट येते ते ती तू लाईक कर, संपला विषय. पण कमेंट करायला विसरू नका.
म्हणजे ह्याचाच अर्थ की फक्त त्यांना कमेंट करा, मला नका कोणी करू. मला खरं सांगू का, माझा ईश्वरवरती आहे. खरं खोटं सगळं बघायला मला कुणाची गरज नाही, लक्षात राहू द्या.
काय गेल्या जन्मी पाप केलं होतं मी, आणि ही हिच्यासारखी बायको मिळाली.
की मी माझ्यासारखी बायको मिळाली आणि ह्यांना एका जागा वटणीवर आणलं बस.
वटणीवर नाही, मी तुला लय चांगला मिळालोय.
हम्म
तुला जर काय एखादा बेवडा गंजाड्या जर मिळाला असता का नाही,
हम्म काय सारखा बेवडा बेवडा करून करून बसताय हो?
मग तुला तुझ्या जीवनाचं महाभारत आणि रामायण शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगायची गरज लागली असती.
मला अजिबात नाही.
डुलतच येतोय की हो, लिजिमत खेळत येतोय की हो.
मी मी त्यातली नाही, लक्षात राहू द्या. मी माझा गाराणं लोकांना सांगत बसणाऱ्यातली नाही, लक्षात राहू द्या तुम्ही. आणि हे तुम्ही कळलं पाहिजे, आज किती वर्ष झालं आपण संसार करतोय.
मी तसा चांगला आहे म्हणून तुला गाराणं गायची गरजच पडली नाही ग, गरज पडली नाही.
होय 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 होय.
जर का एखादा बेवडा असता का नाही काय युट्यूब ऐक, युट्यूबवर अशी कितीतरी उदाहरणं आहेत, त्यात नावं घेत नाही कोणाची.
हम्म. काय लय बेवडा आठवायला लागले.
त्यांचं नवरं औषधाला बिवषधाला कोणी पैसे दिले तर निम त्यांच्या औषधाचा प्रबंध करते ते आधी, आणि निम बायकोच्या औषधासाठी वापरते ती.
हम्म.
हाय का नाही मला खरं सांगतो, नाव कोणाची घ्यायची नाही ते आपल्याला.
पण तुम्ही तसं का करताय?
काय करू
तुम्ही तसं का वागायला लागला? वागायला बेवडा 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 म्हणजे तुम्हाला मला त्रास द्यायचा विचार करायला लागला का?
मी?
लक्षात राहू द्या, मी त्यातली नाही, तुम्हाला रोज सांगतेय.
तू
मी देवी आता घट हे चालू आहे, ते नवरात्र चालू आहे, मी सगळ्या देवीचे अवतार घेऊन बसले असते आजपर्यंत, लक्षात राहू द्या.
तुझं सगळे रूप बघितले ती मी, कुठलं रूप राहिले बघायचं मला सांग.
मी घेतलं पण असतं, कारण मी सहन करणाऱ्यातली नाही.
तू देवी आहे म्हणूनच शांत बसलोय मी, म्हणूनच सगळं करतोय व्यवस्थित शांतपणे. प्रपंच तुम्ही सुखात आहे का नाही मला सांग.
मी दारू पिणारा नवरा मला भेटला असता तर मी त्याला त्याची दारू जाग्याला सोडली असते, लक्षात राहू द्या.
तू सुखात आहे का नाही? ते बघ आता मी काय पेणार नाही, त्याच्यामुळे तू
हा, मग त्यामुळे बेवडा बेवडा तुम्हाला का सुचायला लागले?
का सुचायला लागलोय म्हणजे तुला प्यायची नाही मला दारू.
का प्यायचंय? प्यायची दारू, बेवडं बनायचंय, मग का सुचायला लागलं मला सांगा.
तुला मी सांगतोय जगामध्ये असं पुरुष पण असते ते.
जगामध्ये बाया पण वेगळ्या असते त्या.
तू नशीबवान आहे.
तुम्ही नशिबवान आहे, लक्षात राहू द्या की मी आहे त्या परिस्थितीत तुमच्या संग आजपर्यंत संसार केलाय.
केला की आम्ही कुठं नाही म्हणतोय
आणि मग का लागला काही पण बोलायला?
केला.
एखाद्याची इज्जत बाहेर काढू नये.
मी तुला काय म्हणलं, मला फक्त ही असणी घासणी दी, ह्याच्यावरनं विषय निघलेला आहे.
घरात रोज ऐका ऐका ऐका, घरात रोज भांड्याला भांडण लागत असतं, पण मी कधी जगासमोर आणलेलं नाही, एवढं लक्षात राहू द्या.
नाही ग बाई नाही, तू लय चांगली आहे, तू लय चांगली बाई आहे.
हा, तुम्ही काय आणताय? तुला बेवडा भेटला असता, बेवडा भेटला असता. माझ्या नशिबात आणि माझ्या आईबापाने मला चांगलं बघून दिलंय.
होय ग होय होय. आमच्या आईबापांनी चौकशी केली नाही नीट,
ते तुमच्या आईबापाचा दोष, तुमचा दोष, त्याला मी काय करणार?
ही महिना आमच्या गळ्यात बांधले. कला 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 करते सारखं कान किर्र झालं नुसतं. रात किड कसं ओरडते चिर. तुम्ही बघा, तुम्हाला कळलं बी असेल कॅमेऱ्यात कोणाचा आवाज चिर्र करतो.
आवाजाचा प्रश्नच नाही, आवाज जे आहे ते आहे.
आवाजाचा प्रश्न आहे, तीच आवाज आहे, आवाजाचा प्रश्न लय आहे. कान किर्र होते ते किर्र.
प्रत्येकाचा आवाज वेगवेगळा असतो, लक्षात राहू द्या.
हा
कोकिळा नर आहे का तो छान गातो.
कोकिळा?
हा.
कोकिळा कोण म्हणणार नाही तुला.
मी म्हणा, मला म्हणा म्हणलंच नाही मी.
तुला कोकिळा कुणी सुद्धा म्हणणार नाही.
कोकिळा नर चांगलं गातो आणि तीच मादी तेवढं गाता येत नाही, लक्षात राहू द्या.
तुला कोकिळा कोणी सुद्धा म्हणणार नाही.
नाही म्हणू द्या, मला कुणी काही म्हणावं ही मला माझी अपेक्षा पण नाही, लक्षात राहू द्या तुम्ही.
हा, तू कोकिळा नाहीच. चला असू द्या, झाली भांडी आपली.